बाकी बऱ्यापैकी आपली सगळी किचनची साफसफाई झाली होती, फक्त मंदिर पाठीमागं राहिलं होतं. तर मग तसं तर नॉर्मली मी घट बसवायच्या आदल्या दिवशी मंदिर नेहमी साफ करते, पण ह्यावेळी जरा म्हटलं पावसामुळे असं पण कपडे धुता येत नव्हते, तर म्हटलं चला अगोदरच आज मंदिर घासून घेऊया. तर इथं तुम्हाला मी अगोदर दाखवते बघा किती म्हणजे असं काळपड झालंय ते. आपण रोजच्या रोज पुसतो करतो पण तेवढं क्लीन होत नाही आहे. आणि इथं बघा धूळ वगैरे सगळी बसलेली नाही का असं, तर एकदम असं पांढरं शुभ्र आणि आता आपण चकचकीत करणार आहे. तर कसं साफ करायचं तर ते मी तुम्हाला दाखवते चला. तर इथे एका टबमध्ये मी पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये आपली वॉशिंग पावडर टाकली, म्हणजे निरमा जो कोणता वापरतोय तो. आणि इथं हे रिन आलं आहे बरं का, जे आपण पांढऱ्या कपड्यासाठी वापरतो लिक्विड ते, तर ते ह्याच्यामध्ये एक दोन टोपण मी असं टाकून घेतलं आणि ते छान असं मस्त मिक्स करून घेतलं निरमा आणि लिक्विड पाण्यामध्ये असं. आणि आता हे ब्रश घेऊन घासायचं. आणि इथं बघा साईडची जी भिंतीवरची डिझाईन आहे बघा, साईडला किती ब्लॅक दिसते आणि जिथं मी घासते तिथं पांढरं शुभ्र निघते. तर असं मी सगळं पूर्ण म्हटलं कोपरा ना कोपरा सगळा घासून घेऊया. आणि इथं वरती बघा आता स्क्रब घेतला होता मी वर घासायला, तर जिथं मी घासते तिथली जागा स्वच्छ दिसते आणि साईडची जागा कशी ब्लॅक दिसते ते. जर तुमच्याकडे पण तुमचं असं मार्बलचं मंदिर असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्कीच तुमचं मंदिर क्लीन करून घेऊ शकताय. आणि इथं घासण्यात म्हणजे असं वाटायचं ना की इथं काळं राहिले तिथं राहिले, कोपरा ना कोपरा सगळा घासून घेतला. जवळजवळ दोन तास गेले असतील माझं मंदिर मला स्वच्छ करायला. आणि सगळं आम्ही इथं आलं वगैरे लावून घेतलं आणि त्याच्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिट मी असंच ठेवून दिलं होतं. आणि मग ते पाणी टाकून मी स्वच्छ म्हणजे हे ना धुवून घेतलं म्हणजे परत नाही का. पण इथं ना असं झालं होतं की मोठा ब्रश असो, छोटा ब्रश असो, स्क्रब असो, सगळं सगळं मी वापरलं आज घासणीमध्ये. म्हणजे जिथं जिथं बारक्या ब्रशनं घासायचं होतं तिथं घासून घेतलं होतं. आणि इथं बघू शकता हे बघा आता किती घाण पाणी याचं पडलेलं आहे, रांगोळी वगैरे काढलेले त्याचे कलर वगैरे उठतात ना असं. तर पूर्ण परत सगळं स्वच्छ पाणी टाकून मी नंतर हे पूर्ण क्लीन करून घेतलं. पण स्वच्छ करण्याच्या ह्याच्यात मी इतकी रमून गेले होते की पाणी सगळं म्हणजे किचनमध्ये झालं होतं, मी विसरूनच गेले. परत ते काम माझं एक्स्ट्राचं वाढलं. आणि हो, हे जे रिन आलं आहे ना ते आपण पांढरे कपड्यावरचे डाग काढण्यासाठी वापरतो, त्याच्यामुळे ना आपल्या अंगातले कपडे असू द्या किंवा दुसरे काही असू द्या तर ते अंगावर आपल्या पडू नये ह्याची काळजी घ्या, म्हणजे आपल्या चांगल्या कपड्यांचे कलर उडतील म्हणून, बाकी दुसरं काही नाही. स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलं आणि परत पुसून घेतलं. तर इथं बघू शकता बघा मंदिर आपलं किती चकचकीत आणि एकदम पांढरं शुभ्र झालेलं आहे. फक्त आता घरात लाईट नाही आहे, इन्व्हर्टरचं चार्जिंगसुद्धा संपलेलं आहे, त्याच्यामुळे इथं तुम्हाला थोडं व्हिडिओमध्ये थोडंसं ब्लॅक दिसते, पण परत मी नंतर दाखवेनच लाईटमध्ये सुद्धा किती पांढरं शुभ्र निघाले ते. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.